मेथीचा लुसलुसीत लच्छा पराठा कशा प्रकारे बनवला जातो ते आज आपण kavita's kitchen Marathi बघणार आहोत. एकदम सॉफ्ट असा आणि अनेक लेअर आलेला लुसलुसीत मेथीचा लच्छा पराठा तयार करण्याची सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता methi laccha paratha तयार करायला सुरुवात करूया. methi laccha paratha तयार करण्याकरता येथे मी एका प्लेटमध्ये थोडी मेथी खुडून घेतलेली आहे आणि छान स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतलेली आहे. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपले स्वागत आहे. आज आपण methi laccha paratha तयार करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता स्वच्छ केलेली सर्व मेथी चाकूच्या साहाय्याने आपण छान बारीक बारीक कट करून घेऊया. जेवढी बारीक होईल तेवढी बारीक आपण इथे चाकूच्या साहाय्याने मेथी छान कट करून घेऊया. आपल्याकडे जर वेळ कमी असेल तर अशा पद्धतीने आपण इन्स्टंट पाच मिनिटांमध्ये methi laccha paratha तयार करू शकतो. ही एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्व मेथी मी कट करून घेतलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती कुठला बघायला आवडेल ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. संपूर्ण कट केलेली मेथी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. येथे मी चपाती बनवण्याकरता आधीच कणिक मळून ठेवलेली आहे. ही कणिक छान सॉफ्ट झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण पिठाची चपाती बनवत असतो तशाच प्रकारे आपल्याला एक गोळा बनवून आधी चपाती लाटून घ्यायची आहे. मेथीचा लच्छा पराठा बनवण्याकरता चपाती ही थोडी जाडसरच लाटून घ्यायची. येथे आपली चपाती लाटून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यावरती मस्त आपण सर्वात आधी लाटलेल्या चपातीवरती एक चम्मच तेल लावून घेऊया. तेल छान सर्वत्र पूर्ण चपातीला लावून घ्यायचे. त्यानंतर या तेलावरती थोडं लाल मिर्च पावडर घालूया. लाल मिर्च पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. त्यानंतर थोडी हळद घालूया, थोडे धनिया पावडर सुद्धा घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया.
त्यानंतर यावरती पुन्हा थोडं तेल घालूया. जर हा लच्छा पराठा तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर यामध्ये तिखटाचे प्रमाण कमी घाला आणि मोठ्यासाठी जर बनवायचा असेल तर तिखट थोडं जास्त घातलं तरी चालेल. आता सर्व तिखट मीठ हे छान चपातीला मिक्स करून घेऊया, म्हणजे छान परत लावून घेऊया. अशा प्रकारे लावल्यामुळे सर्व चपातीला समसमानामध्ये छान तिखट मीठ लागल्या जाईल आणि लच्छा पराठा हा छान टेस्टी लागेल. आता या चपातीवरती कट केलेली मेथी घालूया. methi laccha paratha बनवायची ही एकदम सोपी पद्धत आहे. एकदम कमी वेळात तयार होणारा methi laccha paratha तुम्ही इन्स्टंट दोन मिनिटांमध्ये मुलांसाठी तयार करू शकता. टिफिनवर देण्याकरता किंवा संध्याकाळच्या नाश्ता करता सुद्धा हा पराठा खूप पौष्टिक आहे. अशा प्रकारे कट केलेली सर्व मेथी छान चपातीवरती पसरून घेऊया आणि थोडं हाताच्या साहाय्याने तिला दाबून सुद्धा घेऊया. अशा पद्धतीमुळे लच्छा पराठा लाटत असताना मेथी ही बाहेर पडत नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या अंतरावर सुरीच्या साहाय्याने छान चपातीवरती कट करून घेऊया. अशा प्रकारे सर्व चपातीचे समसमान लेअरसुद्धा करून घेऊया. आता इथे आपण एका चपातीचे कमीत कमी पाच भाग केलेले आहे. तुम्ही बघू शकता कट केलेली चपाती अशा प्रकारे रोल करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व कट केलेली चपाती रोल करून घ्यायची आहे. एक रोल केल्यानंतर दुसरा रोल पुन्हा त्याच चपातीवरती ठेवून पुन्हा रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण चपातीचे कट केलेले सर्व रोल एकावरती एक ठेवून गोळा त्याचा तयार करून घेऊया. त्यानंतर तयार केलेला गोळा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पकडायचा आणि त्याला प्रेस करायचा. इथे आपला गोळा तयार झालेला आहे आणि आता छान कोरडे गव्हाचे पीठ टाकून हा लच्छा पराठा छान लाटून घेऊया.
methi laccha paratha हा आपल्याला जाडच लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता लाटत असतानाच आपल्याला किती छान लच्छा पराठ्याचे लेयरवरती दिसत आहे. अशा प्रकारे चपाती कट केल्यामुळे आपला लच्छा पराठा छान लेयरदार तयार होतो. येथे आपला लच्छा पराठा लाटून तयार झालेला आहे. येथे मी आधीच गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. यावरती एक चम्मच तेल घालूया आणि लाटलेला लच्छा पराठा छान दोन्ही साईडने शिजून घेऊया. त्यानंतर यावरती वरून सुद्धा एक चम्मच तेल घालूया. त्यामुळे आपला लच्छा पराठा छान कुरकुरीत शिजेल आणि क्रंची सुद्धा होईल. तुम्ही बघू शकता किती छान हा मेथीचा लच्छा पराठा एकदम इन्स्टंट पाच मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. खालच्या साईडने लच्छा पराठा हा छान शिजलेला आहे. आता आपण पराठा छान पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा लच्छा पराठा छान शिजलेला आहे. आता यावरती थोडं पुन्हा तेल लावूया. तेल लावल्यामुळे काय होते, आपला जो लच्छा पराठा आहे तो छान क्रंची होतो आणि पराठा खायला सुद्धा एकदम खुसखुशीत आणि टेस्टी लागतो. लच्छा पराठा हा थोडा जाड असल्यामुळे त्याचे जे साईडचे जे काठ आहे ते सुद्धा जाड राहतात आणि शिजायला वेळ लागतो. त्यामुळे मी अशा प्रकारे सराटाच्या साहाय्याने लच्छा पराठा छान दाबत आहे. त्यामुळे काय होते की आपला जो लच्छा पराठा आहे तो संपूर्ण साईडने छान शिजला जातो. येथे आपला परफेक्ट असा methi laccha paratha शिजून तयार झालेला आहे. तयार लच्छा पराठा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. येथे आपले यमी यमी मेथीचे लज्जतदार लच्छा पराठे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट हे पराठे इथे तयार झालेले आहे आणि छान लेअर सुद्धा दिसत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला methi laccha paratha recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा, ज्यामुळे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि अशीच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.